नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिंदखेडा नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड द्या, नागरिकांचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. शिंदखेडा नगरपंचायत हद्दीतील गट नंबर 362/1 जनतानगर येथील खडवाड क्षेत्रात 20 एकर भूमिहीन शेतमजुरांना प्लॉट देण्यात आलेले आहेत. दरम्यान सदरील क्षेत्र हे जिल्हाधिकारींमार्फत ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात आलेले आहेत, परंतु आजतागायत या प्लॉटधारकांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात आलेले नाही. मात्र त्यांची मोजणी सिटी सर्वे विभागामार्फत करण्यात आलेली आहे. तरी देखील प्लॉटधारक हे आजपर्यंत प्रॉपर्टी कार्डपासून वंचित आहेत. ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्यांना लवकरात लवकर प्रॉपर्टी कार्ड देऊन शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यास मदत करावी अशी मागणी येथील नागरिकांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी शिंदखेडा येथील नागरिकांच्या वतीने धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत जिल्हा प्रशासनाला वरील मागणी संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिंदखेडा येथील गट नंबर 362/1 तसेच गट नंबर 347 सावतानगर येथील बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी रहिवास करीत असलेले सर्व हे प्लाटधारक लोक आहेत आणि या संदर्भात सेवा पंधरवाडा म्हणून शासनाचा GR निघाला, त्याच्या माध्यमातून जे काही पूर्वीचे लोक राहत आहेत त्यांना सातबारा उतारा प्रॉपर्टी कार्ड शासनामार्फत मिळणार आहे, परंतु त्याविषयी संबंधित जे अधिकारी आहेत ते आम्हाला कुठलं कुठलं उत्तर देत आहेत. मंत्री महोदयांच्या निवेदनावर, आमच्या निवेदनावर मंत्री महोदयांनी शिफारस केलेली आहे की कारण या अप्रमाणे सर्व कारवाई व्हावी असं आम्ही 19/9/8ला 9/9ला 25 रोजी माननीय कलेक्टर साहेब तसेच भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलं, परंतु त्या संदर्भात आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही.
ठोस निर्णय आम्हाला मिळत नाही.
म्हणून माननीय कलेक्टर साहेबांना पुन्हा भेटण्यासाठी आलेलो आहे. ते आम्हाला न्याय मिळेल का नाही मिळेल आणि कोणाकडनं मिळेल याच्यासाठी आम्ही पुन्हा आलेलो आहे.